नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना 22 ऑगस्टला या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. तर हा श्रावण महिना संपण्या अगोदर कोणत्याही परिस्थितीत पतीने आपल्या पत्नीला ही एक भेटवस्तू द्यायची आहे, कारण श्रावण महिन्यात या गोष्टींचाच मान आहे. श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित असतो. श्रावण सोमवार हा खूप पवित्र मानला जातो. या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावण सोमवारचा उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती येत असते. तसेच श्रावण सोमवारचं व्रत स्त्रियांनी केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होत असते, कारण या श्रावण महिन्यामध्येच माता पार्वतीने कठोर तपश्चर्या व्रत करून भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणून श्रावण महिन्यात येणारे सोमवारचं व्रत हे अखंड सौभाग्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. या श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा श्रावण महिना संपण्या अगोदर प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला ही एक भेटवस्तू द्यायची आहे. ही भेटवस्तू दिल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीची दिवसेंदिवस प्रगती होते, घरातील सर्व दोष अडचणी जाऊन सुखाचे दिवस प्राप्त होतात. तर अशी कोणती वस्तू पतीने आपल्या पत्नीला भेटवस्तू म्हणून द्यायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिना संपण्या अगोदर प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला ही एक भेटवस्तू जी आहे तर ती आवर्जून द्यायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी ही भेटवस्तू जी आहे तर ती देऊ शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी दिली तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी देऊ शकता. आता ही भेटवस्तू आपल्याला पत्नीला का द्यायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर बघा, पत्नीला भेटवस्तू देणं म्हणजे हे एक प्रेम आणि आदर करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. यामुळे आपल्या नात्यामध्ये नवीनता टिकून राहते, दोघांमधील संबंध जे आहेत तर ते अधिक दृढ होतात. भेटवस्तू मग ती लहान असेल किंवा मोठी असेल, पत्नीला ती खास असण्याची एक भावना देत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीला भेटवस्तू देतात तेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीबद्दल भावना व्यक्त करतात आणि त्यांना तुमच्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे त्यांना समजत असतं आणि यामुळे पती पत्नीच्या नात्यात उत्साह, प्रेम हे टिकून राहते. आता बरेच पुरुष आपल्या बायकोला जेव्हा लग्नाचा वाढदिवस असेल किंवा बायकोचा वाढदिवस असतो किंवा ॲनिव्हर्सरी असते तेव्हा पती आवर्जून आपल्या पत्नीला गिफ्ट देत असतो. परंतु श्रावण महिन्यामध्ये जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या पत्नीला भेटवस्तू म्हणून दिली तर तुमचं आयुष्य जे आहे तर ते संपूर्णपणे बदलून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमची कितीही अडलेली कामे असेल तर ती 100% पूर्ण होईल. जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागेल. आणि बघा, घरातली जी स्त्री असते तर ती लक्ष्मी समान मानली जाते. जेव्हा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तुमच्या पत्नीला ही भेटवस्तू देतात तेव्हा तुमच्या घराकडे साक्षात देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही कायमची निघून जाते आणि पतीला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते मिळत असतात. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या ज्या असतात तर त्या भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. मग यामध्ये तुम्ही 3 हिरव्या बांगड्या दिल्या तरी चालेल, 6 दिल्या किंवा 1 डझन दिल्या तरीसुद्धा चालेल, कारण हिरव्या बांगड्यांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. या हिरव्या बांगड्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी विवाहिक जीवनासाठी खूप शुभ मानल्या जातात. हिरवा रंग हा निसर्गाचा, समृद्धीचा आणि नवनिर्मितीचा प्रतीक मानला जातो. जेव्हा स्त्रिया श्रावण महिन्यामध्ये आपल्या हातात हिरव्या बांगड्या घालतात तेव्हा हिरवा रंग हा शांत आणि सकारात्मक ऊर्जा देत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती जी आहे तर ती टिकून राहत असते. स्त्रियांच्या आरोग्यासाठी, संततीच्या सुखासाठी आणि पतीच्या उत्तम प्रगतीसाठी हिरव्या बांगड्या या अत्यंत शुभ मानल्या जातात. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भेट म्हणून द्यायच्या आहेत. आणि शक्य असेल तर या हिरव्या बांगड्या तुमच्या हाताने तुम्हाला तुमच्या पत्नीच्या हातामध्ये घालायच्या आहेत.
यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे जोडवी. श्रावण महिन्यामध्ये चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व असतं आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण चांदीची खरेदी आवर्जून करत असतात. आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार जर पतीने आपल्या पत्नीला चांदीची जोडवी जर गिफ्ट दिली तर पती पत्नीचे नाते हे दृढ होते, अखंड सौभाग्य लाभत असते. आणि जेव्हा स्त्रिया ही जोडवी आपल्या पायामध्ये परिधान करतात तेव्हा त्यांच्या शरीराला थंडावा मिळत असतो, त्यामुळे त्यांचं मन हे देखील शांत राहत असतं आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. चांदीची जोडवी ही जमिनीतली पोलर ऊर्जा आपल्या शरीरापर्यंत पोहोचवते, ज्यामुळे महिलांच्या शरीरामध्ये एक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे महिलांना प्रसन्न वाटतं आणि त्यांच्यातील नकारात्मक ऊर्जा ही कमी होते आणि यामुळे आपल्या घरात होणारे वाद, विवाद, क्लेश, भांडणे जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. स्त्रियांच्या पायातली जोडवी जी असतात तर ती चंद्राचे प्रतीक मानली जातात आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की श्रावण महिन्यामध्ये जो पती आपल्या पत्नीला जोडवी भेटवस्तू देत असतो त्या घरामध्ये आर्थिक चणचण ही कधीच भासत नाही आणि त्या पुरुषाची भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणून तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये आपल्या पत्नीला जोडवी ही भेटवस्तू आवर्जून द्यायची आहेत आणि शक्य असेल तर ही जोडवीसुद्धा तुमच्या हातानेच तुमच्या पत्नीच्या पायामध्ये तुम्हाला घालायची आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पैंजण. तर तुम्ही पैंजण ही देखील भेटवस्तू आपल्या पत्नीला देऊ शकता. लग्नानंतर परिधान केल्या जाणाऱ्या दागिन्यांमध्ये पैंजणला खूप महत्त्व आहे. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा त्या लग्नामध्ये मुलीच्या पायात जोडवी आणि पैंजण ही आवर्जून घातली जातात. पैंजण जे आहे तर तो एक महत्त्वाचा अलंकार मानला जातो. चांदीचे पैंजण हे परिधान केल्याने मनावर नियंत्रण राहते आणि मानसिक शांती जी आहे तर ती मिळत असते. आणि या पैंजणच्या आवाजाने स्त्रियांच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि ज्या घरातील स्त्री जी आहे तर ती सकारात्मक विचार करते त्या घरामध्ये कुठलेही दोष जे आहे तर ते राहत नाही, त्या घराची दिवसेंदिवस प्रगती होत असते. आणि जेव्हा श्रावण महिन्यामध्ये पती आपल्या पत्नीला पैंजण ही भेटवस्तू देतो तेव्हा त्या पतीला साक्षात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि त्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत असते. तर ह्या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये आपल्या पत्नीला भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. आता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या तीनही वस्तू ज्या आहेत तर त्या भेट म्हणून देऊ शकतात.
परंतु तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या तीनपैकी एक जरी भेटवस्तू दिली तरीसुद्धा चालेल. याचे तुम्हाला खूप चांगले फायदे बघायला मिळतील. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही ही भेटवस्तू आपल्या पत्नीसाठी घेणार आहेत तेव्हा तुमच्या हाताने त्यांना परिधान करायचे आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.